हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. मस्तपैकी वातावरण झालंय असं. मला आधी खेळतोय दार सायकल. चला तुम्हाला आधी कोण एक चक्कर टाकून आणतो मस्तपैकी. बाकीचं काही नियोजन नाही. तो छगभाऊ नक्क काढतोय, आमचा भाऊ नक्क काढीत आहे, छगू भाऊ. आणि मी चाललोय आद्याकडे, ह्याची नोंद घे. आणि हे आमचे असे कार्यकर्ते बसले ते सगळी सर्व टीम इधर बैठ गई है. चलून चलून इरब कटाळत्यात. आता बैठक मारली त्यांनी मस्तपैकी. आणि असं झालंय वातावरण आज जरा सकाळ सकाळ पावसाचं वातावरण व्हायला लागलंय बरं का. काय होतंय काय माहिती. आणि आमचा आद्या खेळतोय सायकल. बघायचं का तुम्हाला? तो तो दारा पुढं अण्णा रानात गेल्यात वाटतं बहुतेक, आणि कावळ्यांनी वरडाय सुरू केले. अण्णा गेले तर रानात, आका करते स्वयंपाक, वहिनी घासती भांडी, आमची मम्मी धुती धुणं. आणि सगळे आपापल्या कामात व्यस्त आहेत. आणि हा विषय थोडाफार. ला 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 ला. अहो काय कसं झालंय बघा मस्तपैकी. रोप टाकायचं नियोजन राखलंय मित्रांनो पंधरा दिवस अजून. मी म्हणलं एक पंधरा दिवस आधी जर टाकलं तर परत रान लवकर नाही नीट झालं काय झालं तर मग लावायच्या पुढे गेल्यावर राडा होतो ना, असा विषय खरे का नाही मित्रांनो? हम्म. त्यामुळे मी म्हणलं थांबा जरा, रुक जाओ म्हणलं. औ आणि असंच फिरतोय. तर मला उडदाला शेंगा धावतो जवळ जाऊन. मस्तपैकी शेंगा आल्या तिथं आपल्या उडदाला. तर उडदाला लागल्या शेंगा लागायला हळूहळू. याची बी नोंद घ्या. हो, दोन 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 लागले लागाय आता. ना, ना, ना. तूर पण मस्त आली ह्याच्यात. हो. तूर तूर मावा बी लय पडलाय बरं का मित्रांनो झाडांवर.
दिसल्या का शेंगा? हो का, कसं आहे, लागले शेंगा. हो का, हो का, अशी शेंगा लागल्यात मस्तपैकी, शेंगा फेंगा लागल्यात. आम्ही उडदाला शेंगाच म्हणतो. तर तुमच्या काय बायशीकडे काय म्हणतात काय माहीत नाही, पण आम्ही उडदा शेंगाला शेंगाच म्हणतो. आता काय बाई एखाद्या काय बी म्हणतात, आता अनेक प्रकारे त्याला कोण काय म्हणतं कोण काय, पण आम्ही म्हणतो उडदाची शेंग. कशी शेंग? असं आल्या शेंगा अजून परिपक्व नाही तर तुम्हाला दाव का फोडून. असं आहे, पाणी निघतंय आतनं. कवळेत कवळेत शेंगेत अजून खातो. हो का, खेळ बघा, खेळ चालय. आज जमते की तुला हा ना सायकल लय ताणतोय लावा तू.
खाली एक मार.
कस काय
हम्म, खाली का नाही.
कलमुळ होय. आलो आलो थांब. आद्या म्हणतोय इकडे आलो आलो दोन मिनिटात. इकडे म्हणतोय काका, आलोच दोन मिनिट थांब, आलोच तुझ्यापाशीच. विषय लावून टॉपचा करून टाकू म्हणलं. टांग टांग टांग. चला मित्रांनो, पाच मिनिटं जरा झालाय, मी आलोय जरा इकडे थोडं म्हणलं थोडं गावात न्यावं वासरांना, सकाळनं नेऊन ठेवा म्हणलं. काढतो मग तुम्हाला दावतो. पाच मिनिटात झालाय, पाच मिनिटात परत. मित्रांनो अंकी चालली शाळेत आता थोड्या वेळाने, आणि आम्ही चाललोय बबलू अण्णाची पाईपलाईन फुटली, बस नीट करायला. अण्णा चलो मैं देतो लेक दिलाओ मेरे पास. हमारे अन्ना की पाइपलाइन फूट गई, इसलिए ऊपर जाना मांगता है. होय अन्ना. और हमारे अन्ना के मका खा रहे हैं कोक्या. कोक्यांचं बहाणं गेले, काय सांगा तुम्हाला. असं चाललंय नियोजन. आद्या फिरतोय रिटून सायकल आणि काय मरणाची कुंकड बी ताण येते.
ला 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 ला. कसं वाटतंय खोर खांद्यावर मस्त वाटतंय का नाही? आमचा अण्णा सकाळ सकाळ राणा शिवरी लावा गेलेला आहे, ह्याची नोंद घ्या तुम्ही.
लोकांच्या रानात यायचं इथे.
हम्म तेच असतंय, याची तुम्ही नोंद घ्या.
नाद करते का?
आणि अण्णा आमचा चालतो डिगी डिगी पुढं.
नाद करते का?
इसले गेला काय रे कॉलेजला?
गाडी दिसत गाडी दोन होती काय?
भाऊ आलं काय त्यांचं?
लय दिवस झाला
मस्तपैकी बाह्याचा विषय चालू आहे, पण बाह्या धुतोय गाडी घरी, काय करावं, ह्याची बी नोंद घ्यावं लागते ना. आज हाणू डाळिंब फवारतोय वाटतं, दिसतोय ट्रॅक्टर आज लय दिसत. कुठं वाड्यात फुटली बाबले पाईपलाईन?
तिथं ते त्या दिवशी जगदीश मशीन चालू होतं ना मध्ये, काय माहिती कुठली झाली.
हां उकारले का त्याने थोडं, त्यावर लय माती आली.
नाही नाही, उकारलं नाही तुम्ही.
हां
आपलं खड्ड्यात उकारलं नाही, कुठली माती कसली त्याच्यात.
ओ वाड्यात म्हण की, वाड्यात फुटली, वाड्यात लोकलमध्ये का?
हम्म. नाद करते का?
तुम्ही ना देताय का पोरण, काय खरं तुम्ही?
काय नाही
हम्म
करावं लागेल जबल त्या आईला.
पाणी व्हायचं बंद होईन वाटतं बरं का, एकदम जसं चालू केलंय मोटर का नाही बाबल्या?
हम्म.
इथनं मधनं जायचं होय.
दिवस लागतो तिथे.
चल मग तू म्हणशील तिकडून जाऊ, तर आपण इथं थोबाडा पडू नाही कुठं विषय का. कांद्याचं रान, कांद्याला ठुलंय ही रान राजू आबानी, ओनली कांदा लवर. आणि आमच्या अण्णाची शिवरी, बबुला अण्णाची. कसं आहे, खाल्लं की शहरात टम होत्या टम, असा विषय हो आहे. आणि अण्णाची मका उगवलेली आहे आणि त्याला खात आहेत कोग्या. ये देखो
ते लोक उगायला लागले.
मागणं पेरलेली भारी होईन म्हण. हो खात हाई बी लय दाट वाटे, पण कोक्याने किती खाल्ली बघ की.
बीजे उगून बघ सगळे.
तर परत दोबायची बारी येऊ ना.
दोबायची नाही बारी यायची, पण दहा बिजूला येईन.
त्याच्यामुळे आज पाणी सोडलं. त्यामुळे पिका वास घेतलं लगेच. ही बी चांगली दिसायला लागली.
पटकुनी बिजव.
उलट उलट हीच मला जास्त चांगली उगवून भिजवली आता.
हम्म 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 काय कर, हाला पटकुनी पाणी सोड.
आज दहा वाजता मग लाईट आली चालू पाणी बटन दाबायचं.
ती पाईप जोडा लागेल की फिरून.
नाही करते बाबा ते करून येते की म्हातारं बाबा.
मका वर वर पडलेली, कडेला पडलेली उगावती रे. पावसाचा काय नो गॅरंटेड खेळ आहे, कवा येईन कवा नाही. हा हम्म कुठं कुठं वर पडलेलं बी मोकळ्या मातीत ती नोंद घेईन ना बी लगेच. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. झालंय भरपूर प्रमाणात, दहा मिनिटात झालाय. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सायंकाळी. चला.